मित्र नमस्कार. Tula shikvin changlach dhada या मालिकेच्या सहा जूनच्या प्रोमोमध्ये आपण पाहणार आहोत, अक्षरा अधिपतीला भेटायला जाणार असते, त्यासाठी ती तयार होत असते. तेवढ्यात तिथे चंची येते. अक्षराला एवढं तयार झालेलं बघून ती तिला म्हणते, मास्तरीनबाई म्हणजे तू आता अधिपतीला भेटायला जाणार आहेस? अगं पण त्यासाठी ते तुला भेटायला तर पाहिजेत. यावर अक्षरा चंचीला म्हणते, का नाही भेटणार? तेव्हा चंचला बोलते, अधिपतींनी सरगम मॅडमला भेटण्यासाठी वेळ दिला आहे, ते दोघे बाहेर भेटायला जाणार आहेत. हे ऐकून अक्षराचा चेहराच पडतो. चंचला उगाच त्या दोघांमध्ये आग लावायचं काम करत असते. इकडे दुसरीकडे दुर्गी भुवनेश्वरीला बोलते की तू अधिपतीला घरी बोलावून घे, म्हणजे ती पण मुकाट्याने घरी येईल. भुवनेश्वरी दुर्गीचं ऐकते खरं, पण तिच्या डोक्यात दुसराच काहीतरी प्लॅन शिजू लागतो. तर मित्रांनो, आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की अधिपती आणि अक्षराची भेट होईल का, की चंची आणि भुवनेश्वरी परत काहीतरी अडथळे तयार करतील. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.